कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गांजा, हातभट्टी, मटका, जुगार, बिंगो जोमात चालू आहे. ते त्वरित बंद करा. तसेच पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांची बदली करण्यात यावी या मागणीचे निवेदन 16 डिसेंबर 2024 रोजी पोलीस अधीक्षक यांना दिले होते. तरीही आज देखील कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अवैध धंदे जोरात चालू आहेत. त्यावर पोलीस प्रशासन कोणतीही ठोस कारवाई करत नाही. तरी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व अवैध धंदे त्वरित बंद केले नाहीत तर Republican Party of India Gavai गटाच्या महिला आघाडीच्या वतीने 6 जानेवारी 2025 रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करणार असल्याचं पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने SP साहेबांना आम्ही उपोषणाचा इशारा दिलेला आहे. 16/12/2024 रोजी कोतवाली हद्दीतील सर्व अवैध धंदे बंद व्हावेत यासाठी आम्ही SP साहेबांना निवेदन दिलं होतं. निवेदन देऊन एक महिना होत आलेला आहे, तरीसुद्धा त्याच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. जर येत्या 6 तारखेपर्यंत कोणती कारवाई झाली नाही, 2 नंबर धंदे बंद झाले नाही, तर SP ऑफिससमोर आम्ही 2 नंबर धंद्याचे सर्व महिला दुकाने लावून उपोषणाला बसणार आहोत, याची नोंद घ्यावी.